सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयाच्या परिसरात आम्ही आता आहोत. या ठिकाणी आपण पाहत आहे की अ, जे कर्मचारी आहेत त्यांच्या वसाहती फार मोडकळी मोडकळीला आलेल्या आहेत. जीव टांगणीला लागलेला आहे त्यांचा. कधी आपल्याला नवीन वसाहत मिळेल? अनेक जुन्या वसाहती आहेत, ते अजून निर्लेखित झालेल्या आहेत. माझ्या उजव्या साईडला आपण पाहू शकता, छपरावर फार मोठं छत ल- घातलेलं आहे, कापडी छत, आणि त्याच्यावर दगड ठेवलेले आहेत. ही दयनीय परिस्थिती आहे. ज्या ठिकाणी अ, एखादा रुग्ण आपला जीव वाचवण्यासाठी सलाईनवर असतो, त्या तीच परिस्थिती या उपजिल्हा रुग्णाची झालेली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या ठिकाणी अनेक समस्या आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट पंकज मडियासह हेमंत मराठे, live Sindhudurg, Sawantwadi.